अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महात्म्य अध्याय 42वा. राजाचा व राणीचा पुत्रशोक. राजकृत श्री दत्त प्रार्थना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदत्तात्रयाय नमः. दैत्ये माया जी योजिली ती प्रातःकाळे दुरावली. सर्वांची झोप खुलली. जागी झाली इंदुमती ती पुत्रा ते न पाहुनी इकडे तिकडे शोधुनी पुसे दासी लागुनी त्या हे झोपेतुनी उठल्या. त्या आश्चर्य मानिती डोळे पुसोनी पाहती बाळाची न दिसे गती. चित्ती खंती करीती त्या माता पाहे इकडे तिकडे परी बाळ दृष्टीस न पडे. मग ती मोठ्याने रडे मूर्छित पडे भूमीवरुणी. अशा प्रकारे सकाळ झालेली आहे आणि जी माया त्या राक्षसाने पसरवली होती ती माया निघून गेलेली आहे. मायेचा प्रभाव समाप्त झालेला आहे. सकाळ झाली, सर्वांची झोप उडाली, सगळे उठलेले आहेत. इंदुमती पण जागी झालेली आहे आणि ती बघते बाळ काही दिसत नाही आहे तिला. मग ती दासीला विचारते बाळ कुठे गेलं असं, तर त्याही झोपेतून उठल्या, डोळे चोळतात, बघतात तर कुठे बाळ दिसतच नाही आहे कुठे. आणि मग ती राणी मोठ्या मोठ्याने रडायला लागलेली आहे आणि मूर्छित पडलेली आहे. राणी दाटे शोके करुण म्हणे हाय हाय माझे जीवन कोणी नेले चोरून हे पसरवून माया जाळ. म्हणे आहा हा परमेश्वरा कोणी नेले माझ्या पोरा हाय हाय जगदीश्वरा करुणा करा काय करू. मग ती आता शोक करते आहे आणि रडते आहे आणि देवाला सांगते आहे माझं बाळ कोणी नेलं म्हणे. या शोकाग्नीत ढकलून कोठे गेला माझा नंदन सोमवंशभूषण मनोरंजन न दिसे कुठे. पामर कोण गे आला कसा माझा पुत्र नेला हा घाला कसा घातला मला निद्रा का आली. कोण मनुष्य आला का कोण आलं म्हणे चोर आला का माझ्या बाळाला उचलून नेलं कसा माझा बाळा दुरावला म्हणे असं म्हणून ती आणि मला झोप कशी लागून गेली असं ती स्वतःलाच दोष देते आणि रडते आहे. कष्ट उत्कट करिता दुष्कर तप आचरिता तीव्रतर नियम होता जो हाता ये सूत तो एकाएकी कसा हाय हाय झाला नाहीसा. जो दिसे जो देव सुतसा स्वप्नीही तसा न पाहिला तो हिरोणी कसा नेला कोणी नेला सहसा. श्री दत्ताचा प्रसाद कसा दे असा कसा ताप मला. मती म्हणते इतके कष्ट केले म्हणे आम्ही, काय जप केले तप केले नाना प्रकार केले तेव्हा हा मुलगा आम्हाला झालेला आहे आणि तो देवाच्या कृपेने आम्हाला प्राप्त झालेला होता आणि देवासारखा मुलगा झालेला होता म्हणे. स्वप्नातसुद्धा इतका सुंदर मुलगा न कोणाला होणार नाही तसा मला झालेला होता आणि हा कोणी असा चोरून नेलेला दत्ताचा प्रसाद असा कसा वाया गेला म्हणे असं ती म्हणते आहे.
ज्याचा महिमा अगाध, ज्याला वंदिती विबुध, तोची दत्त विबुध दे प्रसाद आमासी. ज्याला काळ भीतसे त्या दत्ताचे वचन कसे, व्यर्थ झाले हे असे वाटतसे आश्चर्य. मनोरमा सुकुमारा ये रे वत्सा गुणाकारा, कोठे लपसी सुंदरा प्राणधारा ये त्वरे. आणि ती म्हणते अशा दत्तगुरू आहेत म्हणे की ज्यांचं गुणांचं वर्णन करता येणार नाही आणि इतके चांगले ते दत्तगुरू, त्यांच्या प्रसादाने आम्हाला मुलगा झालेला आहे आणि तो असा कसा गेला म्हणे. तो ती शोक करते आहे. तू काय तुका रागावसी, मी निजले म्हणून का रुसशी, ये रे आता त्वरेसी हय गय ती न करी, दुर्मती हरहर मी सुता, हाय हाय काय करू मी आता. जरी जागी राहती जरी मी न निजती, तरी अशी कशी गती मग होती बापुता. मग मी जर जागी राहिली असती तर असं झालंच नसतं म्हणे, मग तुला कोणीच नेलं नसतं म्हणे, असं ती स्वतःलाच दोष देते आहे. गुणगण मंडित होशील पंडित, ही आस खंडित केली तू बापुता. तर मग एवढा तू गुणवान आहेस म्हणे, गुणाने शोभून दिसशील बुवा, सगळे तुला वेदशास्त्र संपन्न होशील असे आमच्या मनात होती म्हणे, पण तू आमचा सगळा निरस केलेला आहे म्हणे आणि असा कसा निघून गेला म्हणे तू. तू अरी मारशील पुढे राज्य करशील, वृद्धपणी तारशील आम्हा वाटले पुता. सतत मी नवमास ओझे पाळिले हे त्रास, न मानिली तुझी आस धरी खास बापुता. अवस्था ती स्वप्नापरी भासली या अवसरी, दुःखाद्री हा मजवरी कोसळला की पुता. मग ती म्हणते हा दुःखाचा डोंगर आमच्या अंगावर कोसळलेला आहे म्हणे, आणि मी जे काही मनोरथ रचलेले होते किंवा माझं जे तुम्ही हे करणार होता म्हणे, जे काही मनात ठरवलेलं होतं तर हे सगळं स्वप्नवत झालेलं आहे म्हणे, आता काय करू म्हणे, असं म्हणून ती रडते आहे इंदुमती. जो मनोरथ माझा होता तो तू आत्मजा, पुरविलानच तुझा कोण पुरवी आता. माझी वैखरी ही शिने परी नोहे दुःख उणे, वाटे माझे सरे जिने कोण भेने नच वार्ता. आता मी काय करू म्हणे. मी विश्वास तुझा केला कसा टाकीशी तू मला, द्रव कसा नये तुला सांग मुला तू आता. ती रडते आणि शोक करते आहे. होता तू न ह्या दिशा शून्य वाटते मदाशा, भंग होता ये दुर्दशा वाचू कशाला आता. आता तुझ्या वाचून सगळं काही शून्य वाटतंय म्हणे मला, आता मी कशाला जगू अशी म्हणते आहे ती. असे रुदन करून त्याचे रूप आठवून घे कपाळ फोडून म्हणे का मरण मला नये. पुत्राकारे मुखन दाविसी तू कोठे लपलासी, पाना आला सनासी का न येशी अजुनी. हे उरस्थळ जळजळते मन हे कळकळते, मी येथे वळवळते परी न वळे तुझे मन. पुत्र प्रसवले तुला हे म्हणता लाज ये मला, या तोंडा काळीमा आला हे दावू कोणाला. आता हे तोंड कोणाला दाखवू म्हणे, असं म्हणते ती. तू प्रथमता जरी न येतासी उदरी, दुःख न वाटते भारी परी हे गिरीप्राय वाटते. तू जन्माला आलेला नव्हता त्यावेळेला जेवढं दुःख वाटत नव्हतं त्याच्यापेक्षा हे दुःख जास्ती आहे म्हणे, तू जन्माला येऊन आणि गायब झालेला आहे म्हणून.
दूध माझे जाते वाया, ये लवकर धावून या, तू कोठे जाऊन या, लपसी वाया रुसोनी. काय माझा अन्याय, पाहुनी लपला तनय, जो वाटे आनंदमय, एकदाही पय जयान दिले. ये रे पुत्रा धावून, तुझ्या मुखी देते स्तन, न राही आता लपून, कठोर मन करुणी. जो प्राप्तेश्वरा प्रसाद, तोही पुत्राचा खेद, न साहेल मी तरी मंद, हा खेद करू कसा वारू. तर ज्या ईश्वराने हा प्रसाद दिलेला आहे म्हणे, तो सुद्धा हा शोक हे त्यालासुद्धा खेद होत असेल म्हणे, तर मी हे दुःख कसं सहन करू म्हणे. ईश्वराने पाठ केली म्हणून ही दशा आली, जीवनकळा तुटली, आपुले आता वाटते, जसे दिव्य दर्शन उपजताची नंदन, तयाचे म्या लालन, न केले पालन पापीन मी. म्हणे त्या मुलाचं अजून नीट दर्शनसुद्धा घेतलं नव्हतं म्हणे, त्याला नीट बघितलेलं सुद्धा नव्हतं म्हणे, अशी पापीने म्हणे मी. परमपुत्रा मांडीवरी न घेतला क्षणभरी, पाळण्यात घालून दोरी, मी न धरी मुखे गात. मी तुला एकदा झोक्यात घालून झोका दिला नाही म्हणे. ममत्वाने ओढून जो गेला मज सोडून, एकदा ही म्यान माखून, किंवा न्हावून नीट ठेवून, त्याला नीट आंघोळसुद्धा घातली नव्हती म्हणे मी तुला, माझ्या हाताने तुला नीट जवळ नव्हतं घेतलेलं, असं ती शोक करते आहे. होते द्वारी द्वारपाळ, त्यांच्या डोळ्यावरी पटळ, बांधोनिया कोण खळ, नेला बाळ कळेना. तर कोण दुष्ट आला म्हणे, जेवढे द्वारपाळ होते त्यांच्या डोळ्यावर पण कसलं आवरण पडलं, कसली पट्टी बांधली गेली आणि त्याला त्या झोपून गेले म्हणे, कसलं हे झालं म्हणे, तू कोणत्या दुष्टाने पळवून नेलं म्हणे तुला. हे स्वप्नोपम सर्व झाले, व्यर्थ मा ओझे वाहिले, कष्टे व्यर्थ मी प्रसवले, व्यर्थ केले जातकर्म. मागुती पुत्र दिसेल म्हणून, भरोसा धरील कोण, मी जाईन मरून, शोक करुणी पुत्राचा. आता म्हणे तुझ्यावर एवढे जन्मकाळाचे संस्कार केले, तुला एवढं सांभाळलं म्हणे मी, पोटात वागवलं म्हणे, आणि मी तुझं नीट दर्शनसुद्धा घेतलं नाही, आणि आता तू परत मला दिसशील का नाही हे पण मी सांगू शकत नाही म्हणे. तुझा शोक करता करताच मी मरून जाईल म्हणे. हळहळते माझे मन, कशी मी ही पापीन, का न गेले मरून, माझे प्राक्तन कसे असे केले वैषम्य पंक्तीत, किंवा केला विश्वासघात, किंवा कोणाचे वित्त अपहृत केले मी. मी असं काय पाप केलं होतं म्हणे, मी पंक्तिभेद केला का म्हणे कोणाला जेवताना, किंवा कोणाचा विश्वासघात केला का, का कोणाची संपत्ती अपहरण करून घेतली, किंवा सर्प मारिला, किंवा विप्र लुटला, किंवा गावावरी घाला घातला पूर्वजन्मी. मी सर्पाला मारलं का, का ब्राह्मणांची संपत्ती हिसकावून घेतली, का एखाद्या गावावर घाला घातला म्हणे मी. जे सर्वावणी अधिक ब्रह्मस्वापहार पातक, जे केवळ पावक सकळ कुळ जाळी जे.
जे सगळ्यात मोठं पाप असतं कोणतं, तर ब्राह्मणांचं मालमत्ता हरण करण्याचं, का ते पाप केलेलं होतं म्हणे मी, काय माहिती म्हणे. महान का होईना जरी घे ब्राह्मण धना, तरी जन्मांतरी संताना न देखे ह्या वचना ऐके मी. आणि अशा प्रकारचं तर कोणी मोठं मोठं का असेना म्हणे, त्यांनी जर हे पाप केलेलं असलं तर त्याला पुत्र संतान होत नाही म्हणे, असं ऐकलेलं आहे म्हणे मी. तरी माझ्या हातून घडले ब्रह्मस्मरण, म्हणून हा नंदन नष्ट होऊन गेला की, म्हणून हा मुलगा गेला काय माहिती म्हणे माझ्या हातातून निघून. हा विना कर्मा वाचून अनर्थ नये घडून, की केले न्यासापहरण ते वृजिन हे के की. हा विना कर्मा वाचून अनर्थ नये घडून, की केले न्यासापहरण ते वृजिन ये हे की. का एखाद्याचं ठेवलेलं मी हे केलेले म्हणे अपहरण करून घेतलेलं आहे. पुत्र दिसला रत्ना समान, पूर्वी मी कोणाचे रत्न घेतले की चोरून, म्हणून पुत्र रत्न नष्ट झाले हे आश्चर्य वाटे केवळ. पुढचे गेले बाळ जेवता पुढची पत्रावळ, म्या कोणाची ओढली की. का कोणाचं रत्न हिरावून घेतलं म्हणून माझं पुत्ररत्न नष्ट झालं म्हणे, का कोणाच्या पुढचं ताट ओढून घेतलेलं आहे, असं कोणतं पाप केलेलं आहे असं ती शोक करताना म्हणते आहे. जो शुभलक्षणी सुत एकाएकी झाला गुप्त, हे मित्रद्रोह दुरित झाले उदित वाटते. का मित्रद्रोहाचं पातक आलं माझ्या डोक्यावर म्हणून हे असं घडलं. किंवा वधिला ब्राह्मण किंवा बाळहत्या केली दारुण, त्या पापापासून माझा नंदन नष्ट केला. का ब्राह्मणाचा वध केला का बाळहत्या केली म्हणून असं झालं. किंवा यती क्षोभविला की अतिथी परतविला की ग्रास हिरवून घेतला म्हणून गेला पुत्र हा. मी एखादा संन्यासाला परत पाठवलं का एखादा अतिथी परत परत पाठवला का एखाद्याचा घास ओढून घेतलेला म्हणून हा माझा पुत्रशोक झालेला आहे असं वाटतं म्हणे मला. अभय देऊनी की कोणाला पूर्वी मी फसविला की देवाचा दिवा मालविला म्हणून गेला हा सुत. का देवापुढचा दिवा विझून टाकला का कोणाला अभय दिलं आणि त्याला शिक्षा दिली, असं मी तर काही पाप केलेलं नव्हतं ना म्हणे, असं ती स्वतःच पश्चाताप करते आहे. पापे एवढी जरी न करीते जन्मांतरी, तरी बाळ अवसरी कोणी चोरून नेताना. की न वंदिले महंता की निंदिले परदैवत, की पूजिता स्वदैवत अकस्मात मध्येच उठे. का परदैवताची निंदा केली का महंताचा अपमान केला का स्वतः देवाची पूजा करताना अर्धवट सोडली, काय माहिती काय पाप केलं. बरवे अन्न करून म्या पंक्तिभेद करून केले असेल की भोजन, म्हणून नंदन अंतरिला की मतभेदे करून अपमानिला ब्राह्मण, की गोग्रास घेतला हिरून म्हणून नंदन अंतरला. का गाईच्या पुढचं गवत काढून घेतलं का ब्राह्मणांचा अपमान केला, काही समजत नाही म्हणे मला.
किंवा स्वजनाचा केला भेद, की पतीस दिधला खेद, की दंपतीसी लाविला वाद, म्हणून खेद हा झाला. की नातेवाईकांमध्ये हे केलं, फूट पाडली का, पतीचा म्हणजे पतीचा अपमान केला किंवा नवरा बायकोंमध्ये भांडणं लावले म्हणून मला हा हे झालेलं आहे म्हणे, दुःख झालेलं आहे म्हणे. दुःस्वप्न जे पाहिले त्याचे हे फळ आले, सूर्याचे स्तवन केले व्यर्थ केले कसे हे. हां, म्हणून हे दोन वाईट स्वप्न मला पडत होते म्हणे, त्याचं हे फळ मिळालेलं आहे. पण मी तर सूर्याला सर्व सांगितलेलं, सूर्याचं स्तवन केलं एवढं, तरी ते वाया कसं गेलं म्हणे. अवस्था ही माझी अशी, म्या सांगावी कोणाशी, धीर माझ्या जीवासी देईल दुःखासी वारुण. हे मन झाले उद्विग्न, काय करावे राज्य घेऊन, सर्व वाटे विषासमान, पुत्र धन हरपता. मग हे एवढं मोठं राज्य आहे म्हणे, काय करायचं म्हणे याचं. जे माझं मुख्य धन होतं कोणतं, तर पुत्रधन जे होतं तेच हरपून गेले म्हणे आता. समस्त ऐश्वर वाहून अधिक वाटे पुत्रधन, जया नसे संतान त्याचे सदन कोण पाही. जी वांज असे नारी भिक्षा न घेती तिचे घरी, पुत्रवती होय जरी जगाभितरी मान्यही. वनासमान जे घर, वनासमान ते घर, ज्या घरी नसे पोर, कासया संपत्ती थोर, घरी कुमार नसता. ज्या घरामध्ये सर्व काही आहे पण पुत्र नाही आहे म्हणे, तर ते याच्यासारखं वाटतं म्हणे, वनासारखं वाटतं म्हणे. आणि जी वांज स्त्री असते तिच्या हातून कोणी भोजन पण करत नाही म्हणे, असं सांगते ती. स्वर्गी उभय कुळ वाट पाहती निश्चळ, म्हणून वंशी झाली बाळ आम्हा निश्चळ पदये. तर स्वर्गामध्ये पित्रसुद्धा वाट पाहत असता म्हणे. आता कासया वाचावे, वांज म्हणून घ्यावे, त्या पक्षी मरावे न उरावे लोकात. असे रुदन करून ती पडे मूर्छा येऊन, दासी राजाप्रती जाऊन वर्तमान कळवते. अशी शोक करते आणि ती बेशुद्ध पडलेली आहे. मग दासी गेल्या आहेत राजाकडे, सांगतायत त्या राजाला. तो उद्विग्न होऊन तेथे आला त्वरे धावून, तव मूर्छा येऊन राणी दीन पडली पाहे. शोके ती पडे भूमीवरी, वाऱ्याने केळ जापरी, दासी तिसी सावरी, परी न उठे सर्वथा. जशी एखादी केळीचं झाड असतं ते वारा आल्यावर पडून जातं, त्यासारखी राणी शोकमग्न होऊन जमिनीवर पडलेली होती आणि दासी तिला सावध करत होत्या, तरी ती उठत नव्हती. त्या रायाचे मन मग बोले घाबरून, हाय हाय म्हणून तोही पतन पावला. क्षणमात्र पडून मूर्छित उठे उर्वशीचा सुत, मारी कपाळावरी हात पुन्हा पडत रडे तो. जे पुत्रोत्सवे झाले सुख, त्याला झाली झाकी पुत्र शोक, एकाएकी उसळे दुःख, त्याला लेखन करावे. मग नंतर तोही राजा पण शोक करतोय आणि तोही जमिनीवर पडलेला आहे. पुन्हा उठतो, पुन्हा शोक करतो आहे. तर इतकं शोक करत होता की त्याची गणतीच करता येणार नाही असं.
जे ते उत्कट दुःख येता भूपा आली शून्यता, भ्रम जाहला चित्ता, म्हणे मरतो आता शोकाने. जो वर्षाकालीन घन तो ते अश्रुपात पाहून लज्जया मान होऊन आश्चर्य पाहून राहिला. म्हणजे ढगसुद्धा लाजतील त्या इतके त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. म्हणजे आकाशातून पाणी एवढं पडत नाही एवढे त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. थोडे उघडी नयन ते दिसती रक्तवर्ण, सूर्यतया पाहून गेला लाजून आभाळात. आणि त्यांचे रडून रडून डोळे इतके लाल झालेले होते तर त्या डोळ्यांकडे पाहून सूर्याला सुद्धा लाज वाटली असती, इतके लाल झाले होते. राजा भयभीत होऊन पाहे ते वत्सा लागून वत्सा वाचून, गाय हंबरडे तशी राणी तिला पाहून स्वय रडे. अभय देऊनी माघारी का देवा दुःख सागरी, लोटीसी आम्हा शोक सागरी, तू हरी मग कसा. पुत्रत्वा पावोनी मग अपुत्र करुणी, ठेविसी की काया भुवनी, काय म्हणी तुझ्या देवा. मग तो रडतो आहे, जशी गाय वासरा वाचून तर पडते त्याप्रमाणे त्यांची दोघांची अवस्था झालेली आहे. आणि तो देवाला म्हणतोय की पुत्र देऊन आम्हाला दुःखाच्या सागरात का लोटलं म्हणे, असा कसा तो देव म्हणे, असं म्हणतो आहे तो राजा. पुत्रत्वा पावोनी मग अपुत्र करुणी, ठेविसी काया भुवनी, काय म्हणी तुझ्या देवा. मी द्वंद्वोत्कट दुःख सोसुनी, जे फळ घेतले मागुनी, ते घेसी का हिसकावुनी, काय म्हणी तुझ्या असे. मी सत्कर्म जे केले ते माझे बुडाले, माझे दैव आता फुटले, देव रुसले मजवरी. जे काय मी सत्कर्म केलेलं होतं ते सगळं वाया गेलेलं आहे म्हणे, आता दैवच आता माझं फुटलेलं आहे म्हणे, असा म्हणतोय तो राजा. जो हर्ष मज झाला तो अकस्मात डुबाला, आता वाचावे कशाला, मृत्यू आला तर बरा. असती परिखा प्रकार तसा असो धिक्कार, असती कपाटे थोर तया धिक्कार सर्वथा. तर मग तो विचार करतो, जो नाश न होणारा आहे किंवा खंदक असलेला अजोड असा आणि राजवाड्याच्या तटाच्या भिंती ज्या काही आहेत तर ते सगळं काय आहे, त्याचं काय आहे, सगळ्यांचा धिक्कार असो म्हणे, ते काहीच नको म्हणे मला. जे व्यूह रचुनी ठेविले सैन्य त्या टाकावे धिक्कारून, जे वीरशस्त्र धरून होते तया धिक्कारावे. कोण वैरी आला म्हणजे सगळ्यांचा धिक्कार, एवढ्या भिंती आहेत म्हणे, एवढ्या भिंतसुद्धा उल्लंघून शत्रू आला आणि त्या बाळाला घेऊन गेला. आणि एवढे मोठे शस्त्रधारी सेवक उभे होते त्यांचा पण धिक्कार आहे म्हणे, सगळ्यांचा तो धिक्कार करतोय. आणि कसं काय झालं असं, असा तो मनात विचार करतोय आणि बोलतोय, रडतोय. कोण वैरी आला कोठून, पुत्र नेला उचलून, तो गेला कसा कोठून, इकडे कोण लक्ष न देईती. मी आज्ञा दिली वीरांना, वेढा द्या गर्भगृहाला, कशी झोप आली त्याला, असो तयांना धिक्कार. तर सगळ्यांनाच कशी झोपा लागून गेल्या, सगळ्यांचा धिक्कार आहे म्हणे.
सुर नरकी असुर घेऊनी पळाला कुमार, ठेविले यंत्रमंत्र तया धिक्कार असो. माझी संतती खुंटली, कुळदेवता रुसली, तपशक्ती वाया गेली, भंगली धर्मशक्ती. तर जे काय आहे ते सर्व धिक्कार आहे म्हणे त्याचा. मी एवढं मंत्र आणि तंत्र आणि सगळं हे केलेलं होतं म्हणे, सुरक्षा ठेवलेली होती, पण त्याचा काहीच उपयोग झालेला नाही म्हणे. माझी संतती खुंटली, कुळदेवता रुसली, तपशक्ती वाया गेली, भंगली धर्मशक्ती. वाटत असे धर्म निर्बळ, तपा अंगी नाही फळ, दान समजे निष्फळ, माझा बाळ नष्ट होता. मग आता असं वाटतं म्हणे हा जो काही धर्म आहे त्याच्यात काहीच बळ नाही आहे, जे काही तप केले त्याचं काहीच फळ नाही आहे म्हणे, आणि जे काही दानधर्म केला ते सर्व वाया गेलेलं आहे असं मला वाटतं म्हणे. दुर्गती पितरांसहित आता मी पडेन निश्चित, जन्मांतरीचे दुरित ते हे फलित झाले. मला संतान नाही म्हणून असे ज्योतिषाचे वचन, ते ऐकताही मूर्ख होऊन केले साधन व्यर्थ. तर ज्योतिषांनी सांगितलं होतं म्हणे तुझ्या नशिबात पुत्र नाही आहे, तरीसुद्धा मी उगाच मूर्खपणा केला आणि मुलगा मागून घेतला म्हणे मी. कसे माझे मूर्खपण व्यर्थ पावलो क्षीण, हटाने तप करून फळ कोण लाधला. दैवी नव्हते म्हणून धरिले देवाचे चरण, जो अनन्य शरण तयाचे रक्षण करी जो. तपश्चर्यादिके करून जो न होई प्रसन्न, तो भगवान त्रिनंदन मज प्रसन्न झाला. तर म्हणे एवढं तप केलं आणि दत्तगुरूंना मी प्रसन्न करून घेतलं म्हणे. जे एवढे तपश्चर्या करून त्यांना प्राप्त होत नाही असे जे दत्तगुरू ते मी प्रसन्न करून घेतले होते म्हणे. जो स्वभक्ताचा कैवारी तो फळ दे माझे करी, त्याच्या वचनावरी विश्वास धरी मी खास. भगवत भक्तां कैसे दैन्य हेचे सर्वांसी मान्य, मी भक्त अनन्य कावदान्य मज उपेक्षी. आणि म्हणे भगवंताच्या भक्तांना कशाचंच हे नसतं म्हणे, भय नसतं, मग देवाने माझी उपेक्षा का केली म्हणे. मन्मती पालटली की मला भूल पडली, मी काय चूक झाली न उमजली ती मला. जो नाना रूप धर ज्याच्या महात्म्याचा पार, नेनती सूरयोगीश्वर मी पामर काय जाणे. आणि जे काय आहे ते सर्व कोण जाणतं तर तोच जाणू शकतो म्हणे. त्याच्या मनात काय आहे ते आपल्यासारख्याला कळू शकत नाही म्हणे. सुहास्यान्वित मुख ज्याचे पाहता हो हरिक, तोच देईल सुख सर्व दुःख वारुणी. आणि ज्याच्या हास्याने सुख होतं असं त्याचं मुख आहे म्हणे, त्याला पाहून आपल्याला आनंद होतो, असा तो दत्तगुरू हेच आमचे दुःख निवारण करतील. ज्याचा ब्रह्मादिका पार न कळे त्याला नमस्कार, असो तो सर्वेश्वर दुःख माझे दूर करो. जो ब्रह्मची केवळ तयाचे वंदू पदकमळ, तो करी प्रतिपाळ दोष सकळ वारुणी. तेच दत्तगुरू आमचं रक्षण करतील म्हणे. देवा विश्वेश्वरा दत्ता सांभाळे आपुल्या भक्ता, तुझ्या विना बा आता या आर्ता कोण पाळी. तू सत्कुल विद्याधन तू न पाहसी तप आचरण, धरिता भावे चरण शरण होसी निश्चित. जे भले भले असती ते पदोपदी चुकती, मी तरी मंदमती चुकलो किती वेळ नेने. तर तू म्हणे सर्वांचा सांभाळ तूच करतो आहे आणि माझी तुझ्यावर भक्ती आहे म्हणे. मी आता काय चुकलेलो आहे म्हणे, तर ते तूच सांभाळ म्हणे, असं तो म्हणतो. आता भक्त चला पदरी घेई मला, आर्त होऊनी तुला प्रार्थी मला अभय दे. तू देव अनंत माझा काय पाहसी अंत, मी करीतो आकांत होऊनी आर्त ये वेळी. आता तूच बघ म्हणे, मला काय शोक झालेला आहे ते तूच बघ म्हणे. ही मती खचली आता, पुत्र आत्मा नष्ट होता, आर्तावरी दृष्टी आता करीबा दयाब्धे. अभय दे मज आता, सर्व अपराध जाणा जाता, क्षमा करीबा दत्ता दुजा त्राता कोण मला. आता माझ्याकडून जे काय अपराध झालेले असतील ते तूच आता मला क्षमा कर म्हणे, आणि तुझ्याशिवाय तारण करणारा मला कोणीच नाही म्हणे. असा एकाग्र होऊन श्री दत्ता आठवून आयुराजा करीन मन अतिदीन होऊनी. इति श्रीमत् परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीमद् दत्त महात्म्ये द्विचत्वारिंशतोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.